राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. शनिवार रविवार थोडी तब्येत डाऊन असल्यामुळे ना व्हिडिओ बनवायला बनवता नाही आला. दोन अपडेट आहेत. एक अपडेट आहे बदलापूर केसमधली आणि खूप इम्पॉर्टंट अपडेट आहे. तुम्हाला माहिती आहे की बदलापूर केस मध्ये ज एस आय टी स्थापन केली होती त्या एस आय टीच्या अहवालामध्ये किंवा एस आय टीला आता चार्जशीट दाखल करायला फार सोपी गोष्ट झालेली. त्याचं कारण असे की दोन्ही मुलींनी, पीडित मुलींनी, ज्या लहान आपल्या मुली होत्या, बाळं होती, त्या दोन्ही लहान मुलींनी आरोपी अक्षय शिंदे ह्याची ओळख पटवली आहे आणि अशा पद्धतीची ओळख पटवली की हा त्याला ज्या वेळेला समोर आणला त्यावेळेला या मुलींनी हेच बोललं की हाच तो काठीवाला दादा. ज्या मुलींनी आरोप करताना पण सांगितलं होतं की काठीवाला दादा आम्हाला अशा अशा ठिकाणी हात लावतो, आम्हाला आमच्यासोबत असं असं करतो, तर तेच वाक्य पुन्हा एकदा त्यांनी काढले त्याला बघितल्यानंतर आणि ओळख पटवलेली की हाच तो काठीवाला दादा आहे म्हणून. त्याच्यामुळे आता एस आय टी असेल किंवा पोलिसांना असेल त्याच्या विरोधातली चार्जशीट दाखल करण्यामध्ये फार सोपं जाणार आहे आता. आणि एकदा का चार्जशीट दाखल झाली का ही ट्रायल चालेल कोर्टामध्ये आणि त्याच्यानंतर लवकरात लवकर आरोपी आरोपीला शिक्षा होण्यामध्ये मदत होईल किंवा तो पूर्ण न्यायालयीन प्रक्रिया असेल, मग पोलिसांचा हस्तक्षेप पूर्णपणे उरणार नाही, त्याच्यामध्ये पूर्ण पुरावे वगैरे सगळे जमा करतील कोर्टामध्ये आणि त्याच्यानंतर कोर्टाला जे काही योग्य वाटेल ते कोर्ट आरोपीला शिक्षा देऊ शकतं. ही चांगली अपडेट आहे बदलापूर केसमधली. मित्रांनो, अशाच आपल्या प्रत्येक गोष्टींच्या ज्या केसेस आपण कव्हर केलेल्या आहेत त्या प्रत्येक केसच्या तुम्हाला अपडेट चॅनलवरती भेटत जाईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.